म्हणजे इंट्रोमध्ये तुम्हाला समजलंच असेल मी काय बनवलेलं आहे. तर मी एक हलवा मासा साफ करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बघा असे पीस करून घेतलेले आहेत. यातलं अर्ध मी रस्स्याला थोडंसं पीस काढलेले आहेत आणि फ्राय करण्यासाठी काढलेले आहेत. एक बांगडा घेतलेला आहे आणि तेही फ्राय करण्यासाठी घेतलेलं आहे. असं मी दोन्ही मासे एकत्र करून घेतलेले आहेत आणि आता ह्याची आपल्याला फिश थाळी बनवायची आहे. फिश थाळीसाठी आपल्याला मसाला काय बनवायचा आहे तेही आपण पाहूया. काय काय मसाले घेतले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची 2 घेतलेली आहेत, तुमच्या गरजेनुसार तुम्ही मिरची घ्या. आणि 2 वाटण करायचे आहे तर तळण्यासाठी आणि भाजीसाठी. लसूण घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत भाजी म्हणजे रस्स्यासाठी, आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे थोडासा, आणि ओला नारळ. हे वाटणासाठी साहित्य घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला हिरवं वाटण पहिलं वाटून घ्यायचं आहे, मग ओला नारळ घालून वाटायचं आहे, कारण आपल्याला तळण्यासाठी यातला हिरवं वाटण थोडंसं अगोदर काढून घ्यायचं आहे आणि नारळ घालून मग रस्स्यासाठी करायचं आहे. चिंचेचा कोळ भिजवून घेतलेला आहे थोडासा, ह्याऐवजी तुम्ही कोकमाचं आगळ पण घेऊ शकता. आणि कोकमाचं आगळही थोडंसं घेतलेलं आहे, ते आपल्याला फ्रायसाठी मॅरिनेशनसाठी घेतलेलं आहे, मॅरिनेट करायला. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखट घेतलेली आहे 2 चमचे, फ्राय आणि रस्सा दोन्ही मिळून घेतलेली आहे. तुम्ही गरजेनुसार तुमच्या लाल तिखट घेऊ शकता. एक टोमॅटो घेतलेला आहे.
तर आपण वाटण करून घेऊया आणि वाटण झाल्यानंतर मग आपण हे सगळं मच्छी मॅरिनेट करायचं आहे.
पातेल्यामध्ये हलव्याचे पीस आणि बांगड्याचे पीस एकत्र घालून आता हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. 3 घेतलेले आहेत पीस मी हलव्याचे आणि 3 बांगड्याचे. आता हे सगळं एकत्र करून मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मीठ घालून घ्यायचं आहे, हळद, लाल तिखट, हिरवं वाटण घालून घेऊया. ह्यामध्ये मी नारळ घातलेला नाही मिळत, नारळ न घालता मी आधी वाटून घेतलं आणि मग नारळ घातला. हे मी 1.5 चमचा एवढं केलेलं आहे. कोकमाचा आगळ घालून घेऊया थोडंसं, 1-1.5 चमचा एवढं, म्हणजे मच्छीचा हिमूसपणा निघून जातो. आता सगळं वाटण, मसाले, कोकमाचं आगळ सगळं घातलेलं आहे आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मच्छीला मसाला लावून घ्यायचा आहे, बांगडा आणि हलव्याला पण दोन्ही मी एकत्रच करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला ह्याचं फिश थाळीच बनवायची आहे, म्हणून मी हे काही वेगवेगळं बनवणार नाही मिळत, एकत्रच बनवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे सगळं मच्छीला मसाले लावून घेतलेले आहेत.
रस्स्यासाठी मी डोक्याचे, शेपट्याचे आणि एखाद मधला पीस असा घेतलेला आहे. ते मी त्याला हळद, मसाला आणि मीठ लावून घ्यायचे आणि व्यवस्थित असं मसाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि एक 5-10 मिनटं असं मॅरिनेट करून ठेवायचे. रस्स्यासाठी पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. 1-1.5 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये एक टोमॅटो उभा चिरलेला घालून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे.
आता ह्यामध्ये हे ओल्या खोबऱ्याचं वाटण बनवलं, त्यातलं वाटण घालून घेऊया. एक एवढं नाही घालायचं, मी अगदी 3 चमचे एवढं मी वाटण घालून घेतलं.
वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला आपल्याला तेल सेपरेट होईपर्यंत थोडासा तळून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचं आहे. मीठ घालून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ 2 मिनटं एवढा हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. वाटण मस्त शिजलेलं आहे बघा. आता ह्यामध्ये मच्छीचे तुकडे घालून घ्यायचे, पीस घालून घ्यायचे फिशचे आणि थोडंसं परतून घ्यायचे. मी हे थोडं मसाल्यावर असं तेलावर फिश परतून घेते आणि मगच मी त्यामध्ये चिंचेचं कोळ घालते. बघा, मसाला मस्त मच्छीला लागलेला आहे आणि फ्राय पण झालेला आहे. आता त्यामध्ये घालून घेतलेला आहे चिंचेचा कोळ. रस्स्यासाठी मी 1.5 वाटी एवढं पाणी घालून घेतलं आणि आता ह्याला झाकण ठेवायचं ह्यावर आणि मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे.
पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि बघा 1.5 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे, 1-1.5 पळी एवढं. आणि तांदळाच्या पिठीमध्ये मी हळद, मसाला, मीठ घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक एक पीस मिक्स करायचे आहेत आणि हे अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊन
पिठामध्ये मिक्स करून झालं की थोडंसं असं झटकून त्याचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि मग तेलामध्ये असं सोडून घ्यायचं आहे.
बघा सगळे मासे तव्यामध्ये तेलावर मी घालून घेतले. आता ह्याला त्याची खालची बाजू आहे ती व्यवस्थित तळेपर्यंत, कडक होईपर्यंत आपल्याला हे पलटायचं नाही. आणि बांगड्याचे जे पीस आहेत त्याचे चारही साईड आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. म्हणजे हे हलव्याचे पीस आहेत ते दोन बाजूनेच पलटायचे आहेत आणि बांगड्याचे पीस हे चारही बाजूने तळून घ्यायचे आहेत. बांगडे पण तळत आहेत एका बाजूला आणि मच्छीचं कालवण पण बघा तयार झालेलं आहे. मस्त असं हे जाडसर असं मी हे कालवण बनवून घेतलेलं आहे. थोडंसं मी कमी रस्सा ठेवलेला आहे आणि बघा मस्त असं हे कालवण आपलं हे तयार झालेलं आहे. हलव्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे आणि मी ह्यामध्ये फक्त डोक्याचे, शेपटाचे आणि एकच मधला पीस असं घेऊन हे मी रस्सा बनवलेला आहे आणि दुसरे पीस मी तळण्यासाठी वापरलेले आहे. अशा पद्धतीने मी फिश थाळी बनवलेली आहे. आणि रस्सा बघा, रस्सा थोडासा जाडसर असा मी ठेवलेला आहे. आणि तुम्हाला जर रस्सा तुम्ही ह्यामध्ये वाढवायचा असेल तर तुम्ही थोडा पण वाढवू पण शकता. आता आपण मच्छी तळायला ठेवले तेही पाहूया. आता आपण बांगडा आणि हलव्याचे पीस आपण पलटी करून घेऊया. एक साईड त्याची मस्त कुरकुरीत तळून झालेली आहे. कलथ्याच्या किंवा चिमट्याच्या सहाय्याने असे पलटून घ्यायचे. हलवा फक्त एकच साईडने पलटून घ्यायचा आहे आणि बांगडे चारी साईडनं पलटून उलटपुलट करून असे तळून घ्यायचे आहेत. बांगड्याला कसं चारी साईडनं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण त्याला मसाला त्यातली कुठलीच बाजू त्याची कच्ची नाही राहिली पाहिजे, म्हणून असे चारी साईडनं असे आपल्याला उलटपुलट करून तळून घ्यायचे आणि अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत अशी ही मच्छी तळून घ्यायची आहे, म्हणजे कच्ची राहिली जात नाही. बघा बांगडा आणि हलवा दोन्ही फ्राय झालेले आहेत आणि बांगड्याच्या चारी साईडनं मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता फिश फ्राय आपला तयार आहे. आता हे आपण थाळीमध्ये काढून घेऊया. बघा फिश थाळी तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. भात घेतलेला आहे, सलाद घेतलेला आहे, चपाती आणि तुम्ही भाकरीही घेऊ शकता, हलव्याचा रस्सा, हलवा फ्राय, बांगडा फ्राय. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.